नाशिक कॉर्पोरेशन एरिया पाथर्डी फाट्यातले एक मेल uh, सिक्स्टी इयर्स ओल्ड आमच्याकडे जीबीएस सिंड्रोम म्हणून ॲडमिट झाले आहेत त्यांनी प्रायव्हेटला ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि कंडिशन क्रिटिकल असल्यामुळे त्यांनी आता सिव्हिलला शिफ्ट केलेले आहे सिव्हिलला आम्ही सगळे त्यांचे प्रयत्न करत आहोत आणि आय सी यूला हो। ते ॲडमिट आहेत सध्या त्यांची स्थिती जी आहे थोडी क्रिटिकलच आहे काय काय उपयोजना यादी आपण केल्या होत्या आता रुग्ण आढळून काय आपण निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की घाबरून जाण्यासारखे काही कारण नाही जसं अगोदर आम्ही सांगितलं होतं की बाहेर खाणं टाळावं बाहेरचं अशुद्ध पाणी पिणं टाळावं पाणी बॉईल करून पिलेलं आणि घरचं स्वच्छ आपलं घरचं बनवलेलं जेवल्यास आपल्याला हे टाळू शकतो आणि आजार झाला तरी घाबरून जाण्यासारखा नाही त्याच्याकडे जे औषध उपचार आणि ट्रीटमेंट लागते ती सगळी आपली शासकीय यंत्रणेकडे अवेलेबल आहे पहिला रुग्ण नाशिकच्या काम आम्ही आय डी एस पी विंगच्या अंडर त्यांचं सर्वेलन्स वगैरे सुरू आहे आमच्याकडे ट्रीटमेंटचा पार्ट आहे ट्रीटमेंटला आपल्याकडे आप सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहे आणि आपण सगळी काळजी घेऊ शकतो पेशंटची आपण देखील अव्वल पाठवलं होतं का, आ, का, का हो आपल्याकडे ज्या कन्फर्मेटिव्ह ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्या टेस्टप्रमाणे आपण त्याचं सी एस एफ टेस्टिंग आणि नव कंडक्शन स्टडीज केल्यानंतरच आपण कन्फर्म डायग्नोज करतो आणि कन्फर्म झाल्यानंतरच आपण आय डी एस पीला इन्फॉर्म करतो आणि ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या आयडी एस पीच्या अंडर होतात आणि ट्रीटमेंट पार्ट आमच्याकडे असतो स्त्रिय आपण सध्या गंभीर आहे होण्याचे प्रायव्हेटमध्ये त्यांनी मला वाटतं आठवडाभर ट्रीटमेंट घेतली आहे तो ऑलरेडी व्हेंटिलेटरवर होता आता त्यांनी आपल्याकडे शिफ्ट केले आपण आता काळजी घेत आहोत पेशंटची कंडिशन थोडी क्रिटिकलच आहे पण सध्या स्टॅबिलाईज आहे